आशा वर्करसाठी हा व्हिडिओ आहे. त्यांनी जर प्रसूती रजा 180 दिवसाची रजा घेतली असेल, म्हणजे 6 महिन्याची रजा घेतली असेल, मध्येच तुम्हाला सुपरवायझर असेल किंवा आरोग्य कर्मचारी असेल, त्या ठिकाणी दबाव देत असेल काम करण्यासाठी, तुमचे रजाचे दिवस संपले नसेल आणि मध्येच तुम्हाला जर बोलत असेल तर काय करायचं आणि हे सर्व प्रोसेस आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं. जास्तीत जास्त आशा सेविकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण त्यांना 180 दिवसाची जी प्रसूती रजा मिळते त्याच्याबद्दल आपण सविस्तर डिटेलमध्ये आपल्याला बघायचं आहे. आणि घेतली असेल तर आपल्याला मध्येच जर प्रेशर देऊन जर त्या ठिकाणी काम करायला जर बोलवत असेल तर काय करायचं, हे A to Z माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका. बघा ताईंनो, तुम्ही काय करता, व्हिडिओ स्किप करून देता आणि तुम्हाला अपूर्ण माहिती मिळते. तर पूर्ण माहिती करून घ्यायचं असेल तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि पहिल्यांदा चॅनलवरती आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आशा वर्करचं असेल किंवा अंगणवाडीचं असेल किंवा कोणत्याही क्षेत्राची माहिती असेल, वेळोवेळी या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. आशा वर्कर भरती, त्याचं रिझल्ट, त्याचं निकाल, म्हणजे कसं त्या ठिकाणी सिलेक्शन केलं जातं, सर्व प्रोसेस आपण या चॅनलवरती सर्व व्हिडिओ अपलोड करत असतो. तर आता आपल्याला प्रसूती रजा 180 दिवसाच्या आपल्याला या ठिकाणी डिटेल बघायचं आहे. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार मंडळी, मी तुमचा होस्ट RS Pawara. आज आपण अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत. आशा वर्कर आणि गटप्रवर्तक यांना प्रसूती रजा किती दिवस मिळते, कुठे अर्ज करायचा, कोणकोणती कागदपत्रे लागतात आणि तुमची रजा मंजूर न झाल्यास काय करावे. पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आशा वर्कर्सना महिन्याला फारच कमी मानधन मिळते. त्या त्या गावात संरक्षण, लसीकरण, गर्भवती महिलांची तपासणी, बालसंगोपन, घरगुती भेटी असे खूप काम असतात. म्हणून प्रसूती काळात रजा मिळणे हा त्यांचा मूलभूत हक्क आहे. आशा वर्कर गटप्रवर्तक यांना 180 दिवस म्हणजे 6 महिन्याची प्रसूती रजा मिळते. पहिली प्रसूतीपूर्वी प्लस प्रसूतीनंतर असे एकूण 180 दिवस. दुसरं 6 महिन्यामध्ये पूर्ण मानधन राज्यानुसार दिले जाते. तिसरं, रजा घेण्यावर कोणतेही दंड किंवा सेवा खंडित होत नाही. PMMVY, JSY सारख्या योजनांवर परिणाम होत नाही. रजा वाढवायची असल्यास वैद्यकीय प्रमाणपत्र देऊन 1 ते 2 आठवड्याची वाढ दिली जाऊ शकते, ब्लॉक लेवल ऑफिसच्या मंजुरीनुसार.
आशा वर्कर रजा घेऊ शकते जर ती किमान एक वर्ष सेवा केलेली असेल तर. बघा, पात्रता एक वर्ष असेल तरच तुम्ही सेवा घे त्या ठिकाणी रजा घेऊ शकतात. तिचे नाव आशा सॉफ्ट PCTS health department लिस्टमध्ये असेल तर, गर्भावस्थेची सातत्यपूर्व ANC record असतील, PHC सब मध्ये तिची नोंद असेल तर, सब सेंटरमध्ये तिची नोंद असेल तर. प्रसूती रजा घेण्यासाठी खालील कागदपत्रे आवश्यकता आहे. पहिला आहे रजा अर्ज म्हणजे लीव्ह ॲप्लिकेशन फॉर्म. दुसरा आहे गर्भावस्थेच्या सातवा किंवा आठवा महिन्याचे मेडिकल सर्टिफिकेट. तिसरा आहे डॉक्टर किंवा ANMने दिलेले प्रेग्नन्सी कॉन्फर्मेशन. चौथं PHC/CHC/block medical officer ची स्वाक्षरी. पाचवा आशा फॅसिलिटर किंवा गट प्रवर्तकचा रिपोर्ट. सहावा डिलिव्हरी नंतर बर्थ सर्टिफिकेट रजा पुढे वाढवण्यासाठी. पहिली स्टेप आहे रजा अर्ज तयार करा. ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केले आहे मी, अर्ज कसे लिहायचं ते ते बघून तुम्ही अर्ज लिहू शकता. अर्ज नमुना तुम्हाला दाखवतो. अर्ज नमूद कसं करायचं आहे. आपले नाव, सब सेंटरचं नाव, PHCचं नाव, गर्भावस्थेची महिना, रजा आवश्यकता कालावधी, अपेक्षित डिलिव्हरी डेट हे सर्व तुम्हाला अर्जामध्ये लिहायचं आहे. दुसरी स्टेप आहे ती तुम्हाला EDD म्हणजे एक्सपेक्टेड डिलिव्हरी डेट, दुसरा आहे मंथ ऑफ प्रेग्नन्सी, तिसरा हेल्थ कंडिशन यांचे प्रमाणपत्र देईल. तो तुमचा अर्ज PHC ब्लॉकला पाठवतो आणि इथे मेडिकल ऑफिसर खालील तपासणी करतात, म्हणजे ANC record व्यवस्थित आहेत का, दुसरं किमान एक वर्ष सेवा झाली आहे का, तिसरं विलेज हेल्थ रजिस्टरमध्ये तुमचं नाव आहे का. ब्लॉक लेवलवरून 180 दिवस मजुरी मिळते. त्यानंतर तुम्हाला मजूर रजा आदेश, रजेचे कालावधी, तुम्हाला मिळणारा भत्ता या लेखी आदेश दिला जातो. आशा वर्करला रजेच्या काळात पहिलं नियमित मासिक मानधन सुरू राहते. दुसरं इन्सेंटिव्ह बेस काम थांबते पण रजेवर कामाची अपेक्षा नसते. तिसरं काही जिल्ह्यामध्ये 6 महिन्यासाठी निश्चित रक्कम दिली जाते.
PMMVY, JSY, ANC प्रोत्साहन यात कोणतेही बदल होत नाही. जर तुमची रजा पहिली प्रलंबित असेल, दुसरी अडवली असेल किंवा तिसरी नाकारली गेली असेल तर तुम्ही खालील पायऱ्या घ्यायच्या आहेत. पहिली पायरी आहे आशा व सुपरवायझरकडे लेखी तक्रार. दुसरं PHC medical ऑफिसला अर्जचा कॉपीसह भेट. तिसरं ब्लॉक हेल्थ ऑफिसरकडे रजा मंजुरीची मागणी. चौथं जिल्हा आरोग्य अधिकारी DHO कार्यालयात लेखी तक्रार. पाचवं RTI दाखल करून कारण मागू शकता, 30 दिवसात उत्तर मिळते. वेळ 180 दिवस पूर्ण झाल्यावर दुसरं डॉक्टरचे फिट टू रिझ्यूम ड्युटी प्रमाणपत्र. तिसरं PHCमध्ये उपस्थित नोंद. त्यानंतर कामावर हजर होणे योग्य. रजेदरम्यान कोणतेही काम करण्यास दबाव आणणे गैरकायदेशीर आहे. रजा घेतल्यावर तुमचे नाव काढणे, मानधन अडवणे, धमकावणे चुकीचं आहे. प्रसूती रजा हा हक्क आहे, उपकार नाही. म्हणून आशा वर्कर बहिणींनो, जर तुम्ही गर्भवती असाल तर 180 दिवसाची रजा तुम्हाला कायद्याने मिळतेच. ही माहिती तुमच्या गावातील सर्व आशाताईंना जरूर शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढील सरकारी योजनेच्या अपडेटसाठी जॉईन करा. धन्यवाद.